मॉर्निंग, नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज जास्त काही नाही बनवणार आहे, आज फक्त आम्ही मसाला डोसा बनवणार आहे. माझी थोडी तब्येत ठीक नाही, हो काय, <laughs> तर मला थोडंसं बरं नाही वाटत आणि मला खूप कंटाळा आलाय. सो आम्ही आता इथे बघू शकता पॅन ठेवलेला आहे, चहा रेडी आहे. जसा डोसा बनतो तसा मी खाऊन गाय. तर आता थोडंच राहिलेलं आहे डोसाचं बॅटर आणि इकडे आहे बटाट्याची भाजी. मग मी मस्तपैकी आता डोशासोबत एन्जॉय करणार आहे. सो तवा छानसा असा तापलेला आहे, तर आता छानसं असं मी त्याला हे करून घेते, पटकन बनवून घेते. तर आता मस्त असं तवा तापलेला आहे आणि आपण बनवणार आहे डोसा. डोसाचं बॅटर जास्त पातळ झालेलं आहे, सो मी थोडं गॅस फ्लेम हाय करते, कारण डोसा संपत आलेला आहे. डोशाचं पीठ आता लास्ट लास्ट आहे, लास्ट लास्ट. ए ए ए ए ए ए वा, सुंदर असा डोसा रेडी झालेला आहे. तर थोडं आपण त्याच्यावरती बटर टाकून घेऊ, बटर बटर, जेणेकरून तो छानसा बटर त्याच्यामध्ये मिक्स होईल आणि आपला डोसा एक नंबर टेस्टी लागेल. हे असं स्प्रेड करून घ्या. तवा पण गरम आहे तर ते छान असं स्प्रेड होतं. डोसा रेडी झालेला आहे. डोसा डोसा मस्त आता चटणी सोबत आणि बटाट्याच्या भाजी सोबत एन्जॉय करूयात. छानशी अशी सर्दी पण झालेली आहे. तर मी आता बटाट्याची भाजी याच्यावरती टाकून घेते. थोडी स्प्रेड होते का बघते. एक साइड स्प्रेड करते जेणेकरून त्या साईडून डोसा असा छानसा पलटी मारता येईल आणि आपल्याला छानसा डोसा एन्जॉय करता येईल. हम्म, ठीक आहे, इतकं बस आहे. औ औ औ औ वाव, बघा मी हाताने परतला डोसा आणि सुंदर असा डोसा रेडी झालेला आहे. तर आपण आता त्याला काढूया प्लेटमध्ये. हे वरून पण लावते जरा. हम्म. काय पळतो कुठे, प्लेटमध्ये जायचंय. यू चला आता मस्त आपण सुंदर असा डोसा झालेला आहे, तो एन्जॉय करूयात चहा. So thank you so much for watching my vlog. आणि तुम्ही पण छानसा असा डोसा खायला, कुठे गेला डोसा, डोसा खायला या, <laughs> नक्की ट्राय करा. खूप सेपी सेपी नाही सोपी रेसिपी आहे.